काढलं.
हॅलो फ्रेंड्स, नमस्ते सगळ्यांना. कशा आहात सगळे? मजेत ना?
मजेतच असायला पाहिजे.
आम्ही पण मजेत आहोत बघा. आज निवांत आहे, सुट्टीचा दिवस आहे आज आमचा, म्हणून सगळं एकदम निवांत चालू आहे.
होय का?
मग काय, सुट्टी असल्यावर निवांतच असायला पाहिजे की.
आरामशीर चालू आहे बघा, व्हिडिओ काढत नाही बघा.
तरी पण आरामशीर म्हणजे आरामशीर नाही. उठले, आंघोळ, झाडू, फरशी, स्वयंपाक झालं, जेवणं झाली. साहेब आमचे जरा फिरून आले बाहेर. मग आता येऊन आता बसलेत निवांत.
बर.
मग बसलोय गप्पा मारत.
कसल्या?
कसल्या तुम्ही म्हणाल तसल्या. निघाल्या की मग मला आता बाहेर.
तुला लय कमेंट आले रे.
येऊ द्या. <laughs> चांगले कमेंट करतात, चांगलं बोलतात मला, मग चांगली गोष्ट आहे ना.
होय.
मग नाही का मी चांगली?
आहे की.
मग
तू कुठं राहते, तुझं शिक्षण काय, तुझा जॉब काय करते?
तर आपण ऑलरेडी सांगितलेलं आहे ना पण की आपण पुण्यात पिसोळी साईडला राहतो म्हणून. तर आम्ही पुण्यात पिसोळी आहे तिथे राहतो आम्ही.
हम्म.
आणि माझं शिक्षण <laughs>
काय झालंय?
काय झालंय माझं शिक्षण?
दहावी नापास.
तुम्ही गेस करा बरं काय झालं असेल.
दहावी नापास.
<laughs> तुम्ही कमेंटमध्ये सांगा माझ्याकडे बघून माझं शिक्षण किती झालं असेल तुम्हाला वाटतं.
तुझ्याकडे बघून शिक्षण कसं सांगायचं त्यांनी?
मग कसं सांगणार?
कसं सांगणार म्हणजे?
अंदाज, एक अंदाज सांगा तुम्हाला काय झालं असेल माझं 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन असं काय झालं हे तुम्हीच कमेंटमध्ये सगळ्यांनी गेस करा. बरं ते जाऊ द्या, फिरायला न्या मग आता मला.
हम्म. कुठं?
वारी बघायला जाऊ की.
वारी उद्या येणार.
उद्या येणार?
उद्या जाणार ना इथून हडपसर मार्गे.
पण आज आहे की पुण्यात दगडूशेठला.
नवी पेठला आहे.
मग दगडूशेठ, दगडूशेठचं पण दर्शन घेऊ आणि वारीचं पण दर्शन घेऊ.
नाना पेठला, नाना पेठला.
पालखीचं.
गर्दी लय आहे, ट्रॅफिक जास्त आहे तिकडं.
तुम्ही आता कुठं जाऊन आले?
मी इकडं फुरसुंगीला गेलतो.
ट्रॅफिक नव्हतं का?
होतं की थोडंफार.
थोडंफार होय.
हम्म.
काय जेवले मग?
चपाती भाजी. घरी जेवून गेलो ना, काय जेवण.
नाही तेच म्हणलं बघावं काय अजून खाल्लं असेल तर बाहेर.
होय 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 होय.
विचारलं.
रोहन हा ते सांगायचं राहिलं, डबा उघडला बरं का ती पायात धरून.
जसं सांगितलं हा कमेंटमध्ये आम्हाला सांगितलेलं पायात धरून उघडा म्हणजे ओपन होईल.
तुपाचा डबा हा पायात धरून उघडला.
अजून एक सांगितलेलं फ्रीजमध्ये ठेवा थोडं मग ओपन होईल.
हम्म.
आम्ही दोन्ही करून बघितलं, आता तो झाला डबा ओपन.
तूप घट्ट झालं, मग त्याला ठोकून खाल्ला. भारी आयडिया होती.
आयडिया सक्सेस झाली.
तुझ्या नाकातली फोडी गेली का?
तुम्ही फुल कुठं आणून दिलं मला?
मग कशाने गेली?
गोळी खाल्ली मी आणि काय.
होय.
मग काय, तरी पण आहे अजून थोडी दुखती या.
बर. दुखती होय.
मग काय तर.
मग उद्या जायचं ना पालखीला?
तुम्ही घेऊन गेले तर जायचं. आज कुठं नेता मग? आज पण सुट्टी आहे मला.
आज कुठं नाही, आज निवांत घरी झोप.
अहो मला सुट्टी आहे आज, घेऊन चला फिरायला.
सुट्टी जरी असली तरी आज नसतं फिरायचं.
का तुम्ही फक्त भांडल्यावरच नेणार मला बाहेर? भांडू का मग जोरात?
येतं का भांडाय?
तुम्हाला भांडल की मी.
हिला नुसतं हसायचं. हा हा, हसती बघा, हाय का, हाय का, हा का, कशी हसती. भांडा येत ना, हसायचं येतं नुसतं.
भांडू का?
नको बाबा मला भांडू.
मग?
फिरायला काय जायचं रोज रोज?
मग फिरायला न्या.
उद्या जायचंच आहे.
फिरायला न्या, फिरायला न्या, फिरायला न्या.
हम्म.
कुठं नेता फिरायला?
कुठं नेऊ?
फिरायला घेऊन चला.
एखाद नाटक कर की.
नाटक नको मग, नाटक बघायला जाऊ, पिक्चर बघायला जाऊ.
नको पिक्चर पिक्चर कुठला चांगला पिक्चर नाही आता.
अहो जाऊ की ओ.
नाही हो.
का हो असे करतात बॉईज सगळे, असं असं असं?
केस उडवतेत.
आहेत का तुम्हाला उडवा एवढे केस तरी?
टक्कल पडलंय.
लय बॉईज असं करत असतात नुसतं असं असं.
हम्म.
काय होतंय त्याच्याने?
काय माहित नाही मला.
आणि तुम्ही बी केलं की आता.
मला काय माहिती.
बर.
बर.
चला मग फिरायला.
कुठं?
फिरायला.
कुठं नाही ते सांग लवकर, पटापटा बोल. ते ताटकळला हात माझा.
टपटा पिक्चरला न्या, नाही तर फिरायला न्या, नाही तर गार्डनमध्ये न्या, नाही तर दगडूशेठला न्या, नाहीतर तुळशीबागेत शॉपिंगला न्या, कुठं पण न्या, पण न्या.
नाही नाही.
असं का?
काय आराम करू दे मला आज.
काय आराम करायचा रोज रोज? आता बोलले ना, काय फिरायचं रोज रोज, काय आराम करायचा रोज रोज?
आराम शरीराला गरजेचा असतो.
रोज रोज काय दगडी फोडता काय?
दगड नाही फोडलं तर कामाला जात नाही काय?
मग काय करता?
हम्म. मग?
न्या फिरायला.
नाही आता बघू.
बघू बघू.
नेऊ का मित्र फिरायला?
मी रुसून बसणार बघा, नाही नेलं तर बघा.
रुसकी.
भांडणार नाही, पण रुसून तर मी बसू शकते.
बस की मग, कसं आहे तर.
आबोला तर 2-3 दिवस बोलणारच नाही मग.
नको बोलू.
बघा.
चालतंय.
बघा.
यस.
जरा नाही बोलले तर बोलायला लावता मला.
काय?
काय पण काय पण बोलायला लावता जरा वेळ नाही बोलले तरी मी.
आज आम्ही एक सकाळी व्हिडिओ टाकलाय बघा, आमच्या गावची यात्रा होती.
अरे हा, व्हिडिओ ॲक्च्युली तसा जुना आहे थोडासा, पण तो आम्ही शूट केला होता आणि मोबाईलमध्ये होता, सो आम्ही टाकलाय तो.
हम्म. हम्म.
छान आहे. आमच्या शेटफळ गावची यात्रा कशी असते, सिद्धेश्वर मंदिरचा आजूबाजूचा परिसर त्यात थोडा दिसतोय.
देवाचे गजी परत.
परत त्याच्यानंतर तिथे गाड्या असतात ते सोंगाच्या गाड्या बोलतात त्याला, ते असतं हो.
सोंगाच्या. हम्म.
तर ते सगळं त्याच्यात दाखवलंय आम्ही तुम्हाला. त्यात आम्ही जत्रेत पाळण्यात वगैरे बसलो होतो, ते पण आम्ही टाकलंय. तर नक्की तो व्हिडिओ बघा सगळ्यांनी.
हम्म.
अजून?
अजून काय ना.
रुसून बसते मग आता.
नवीन काहीतरी दाखवा म्हणते ते सारखं.
नवीन काहीतरी म्हणजे?
असं जुनं व्हिडिओ नाही टाकायचं, नवीन व्हिडिओ टाकायचं.
अहो जुने व्हिडिओ आहे, पण आपली जत्रा आपण दाखवली नव्हती तेव्हा आपण व्हिडिओ टाकत नव्हतो, पण आपण व्हिडिओ काढून ठेवला होता म्हणून आता आपण टाकलं ते.
असं आहे.
आपली गावची परंपरा काय, आपली जत्रा कशी असते सगळ्या लोकांना कळलं पाहिजे ना.
होय की.
मग आम्ही तर गजी मला पण पहिलं नव्हतं माहिती, आता लग्नानंतर पहिल्यांदाच बघितलं मी हे असं गजी असतं, असं असतं वगैरे असं.
Okay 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 okay.
मग तसंच अजून लोकांना पण समजेल ना.
अजून?
अजून काय झालं.
झालं वय? एवढंच?
मला फिरायला नाही तर मी रुसून बसते.
रुसून बस मग.
चालतंय, बाय बाय, रुसून बसते मी.
ओके चालतंय.
कट्टी आता तुमच्याशी.
चालतंय.
Don't talk to me.
हा?
Don't talk to me.
म्हणजे काय?
म्हणजे माझ्याशी बोलू नका.
मला नाही कळत तसलं काय.
कट्टी आहे मी तुमच्याशी आता.
मग कशाला बोलते मला? मी तर बोलतोय का तुला?
कट्टी आहे मी तुमच्याशी.
अगं नको बोलू मला मग.
ठीक आहे, चालतंय.
आहे का? प्रत्येक शब्दाला तर उत्तर देते माझ्या मग कट्टे. होय अगं.
शांत बसा, माझ्याशी बोलू नका.
हा का? ओके चालतंय. हिच्याशी नाही बोलत बघा, मी तुमच्याशी बोलतोय. सांगा मग अजून कमेंट करून काय कशावर व्हिडिओ बनवायचा अजून. आम्हाला इकडं पुण्याला आलं की व्हिडिओ बनवायची <laughs> पंचायतच होती. आल्या आल्या बनवला होता तो चांगला चालला व्हिडिओ. गावाकडून काय दिलं काय नाही तर आता नवीन काय असं विशेष काय नसतेच. सुट्टीच्या दिवशी तर लय आराम असते, काय दाखव पंचायत असते. बघा स्वाती रुसली बघा, बघू कशी रुसली. हॅलो कशी रुसली? रुसली रुसली रुसली. <laughs> कशाची रुसती काय नाही बघा, परत स्वतःहून बोला येते, नुसती नाटकं करते रुसायची. कुठे गेली बघू. अरे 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 कपडे वाळू घातले तिकडं, लय सगळे कपडे पडले होते. बघा इकडे बघ.
कशाला बोलताय आता माझ्याशी?
रुसली ना तू?
मग कशाला बोलताय?
मग बघ ना इकडं कसे रुसले दाखवतो तो. बघा हिरवीगार झाडं झालेत बघा इकडं. कसलं पावसाने हिरवगार केलं दिसतं, डोंगर बिंगर झाडं सगळं हिरवगार नुसतीच भारी वाटतंय मस्तपैकी. का नाही? औ नाही माहिती कसं काय?
मला नाही माहिती. नाही माहिती.
इकडं बघ की.
कशाला बघू आणि कशाला बोलू तुमच्याशी?
बर नको बोलू मग.
मला नाही बोलायचं. नेणार का नाही फिरायला? शेवटचा विचार.
फिरायला जाऊ की रविवारी.
हा जाऊ जाऊ. नाही आज.
रविवारी सकाळी. आज नाही जमत,
आज जायचंय मला फिरायला.
आज काम आहे मला.
वर धरा ना, कशी दिसतीये मी आता?
कशी कशी दिसती तेव्हा?
चांगली दिसतीये.
जशी आहे तशीच दिसणार की.
ठीक आहे, असू दे.
ओके बाय बाय मग.
Bye bye.